नमस्कार श्री स्वामी समर्थ आज मी आली आहे शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे जे आपलं नांदेड सिटी कार्ले चौक इथे आहे तर हा खालचा एरिया आहे इथे आम्ही छान बोर्ड्स वगैरे लावले आहेत आणि बाकी इथे पूर्ण आपण पॅरालिसिससाठी ट्रीटमेंट देतो जे पॅरालिसिसचे पेशंट आहे त्यांना रिकवरीसाठी कारण सुरुवातीला आपल्या वृद्धाश्रमात फक्त आजी आजोबा येऊन राहायचे ज्यांना पॅरेलिसिस झालं आहे पण ट्रीटमेंट काही होत नव्हती पण नंतर मला ते वाईट वाटायचं कारण हांतरुणाला खेळून खेळून -खे जखमा होणं त्यांची रिकव्हरी न होणं ह्या गोष्टी व्हायला लागल्या आणि ला ला त्यात त्यातच त्यांचा अंत असे मग अशा वेळेस ता आम ता मी माझं स्वतःचं असं एक म्हणणं राहिलं की ह्यांना जर आपण जेवढं ॲक्टिव्ह ठेवू तेवढं त्यांचं आयुष्य वाढेल तर त्याच्यानंतर आम्ही त्यांना एक्सरसाईज फिजिओथेरपी पंचकर्म ह्या सगळ्या गोष्टी करायला लागलो आणि खरोखरच खूप छान प्रकारे इथे डेव्हलपमेंट व्हायला लागली लवकरात लवकर आज नवीन पाहुण्यांची ओळख करून द्यायची आहे म्हणूनच आजचा ब्लॉग बनवत आहे तर चला तर मी तुम्हाला ओळख करून देते हे आहेत विलास हणवटीकर काका आणि त्यांची ओळख मला अशा प्रकारे करून द्यायची होती ह्या त्यांच्या बहीण आहेत आजी तुमचं नाव शोभा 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 हनोडीकर असं आजींचं नाव आहे आणि हे त्यांचे भाऊ आहेत तर नमस्ते ऐकूया आपण दोन बहीण भावांची कहाणी तर बाबा आणि आजी सहज मला फोन आला काही दिवसांपूर्वी की मी अशा अशा शोधत आहे आणि मला कुणीही नाही आहे कारण आम्ही दोघं जण अविवाहित आहोत आणि बाबांचं मूळ गाव कोणतं अकोला विदर्भातले आणि आडनाव हलवाडीकर कुलकर्णी असं दोघं बहिण भावांचं नाव आहे आणि साधारणतः आठ ते दहा दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की बाबांनी सहज फोन केला की असं असं मला राहण्याची जागा तुमच्या ते मिळेल का तर आपण आताही शंभर लोकांपेक्षा जास्त व्यवहारच लोक सांभाळतो आणि मला हो म्हणायला हो काहीच वाटलं नाही मी एका सेकंदात म्हटलं चालेल पण त्यांचा एक मोठेपणा मी नक्कीच सांगेन की आम्हाला कोणतं तरी काम द्या की जेणेकरून आम्ही तिथे तुम्हाला मदत करू आणि खरोखरच त्यांना ऐतं पाहिजे आणि आजकाल आपण बघतोय तरुण मुलं मुली सिग्नलला भीक मागतायत पण ही त्यांची सिच्युएशन तशी वेळ पण येणार नाही स्वामींच्या कृपेने आणि येऊ पण नाही पण त्यांनी स्वैच्छेने त्यांचं वैवर्ष सत्तरच्या पुढे आहे दोघांचं शहात्तर सत्त्याहत्तर आजी आजीबाबांचं आणि त्यांनी मला सहजच सांगितलं की मला तुमच्या इथे काम करायला आवडेल पण आता त्यांचं ते वैवर्ष ऐकून आपण त्यांना असं नाही म्हणू शकत की तुम्ही आमच्या इथे काम करा पण त्यांना जे शक्य होईल तर ते करतायत की आजी जसं की किचनमध्ये भाजी निवडून देणं लसूण सोडून देणं छोटी मोठी कामं त्यांना पॉसिबल असेल तेवढं करतायत सुरुवातीला दोन दिवस ते थोडेसे आराम केला त्याच्यानंतर ते थोडेसे इन्व्हॉल्व्ह झाले हळूहळू सवय लागायला इथे स्टेबल व्हायला वेळ लागेल आणि बाबांना पण आता पुण्यासारख्या नवीन ठिकाणी आल्यानंतर थोडंसं इथल्या लोकांशी सहमत व्हायला वेळ लागेल आणि मला तर सवयच आहे ह्या सगळ्यांची त्याच्यामुळे मला नवीन असं काही नाही आहे पण त्यांच्यासाठी ही जागा नवीन आहे आणि आयुष्यात प्रत्येकाला कोणाची ना कोणाची साथ असणं गरजेचं आहे आज जसं बहीण भावाला किंवा भावाची बहिणीला एक साथ आहे तशी साथ असणं हीसुद्धा गरजेची आहे कारण दोघंही आज अविवाहित आहे आणि अविवाहित असल्यामुळे मुलं झाली नाही आहेत आणि फॅमिली बॅक बॅकग्राऊंडमध्ये कुणीच नाही आहे आता त्यांचं वय फक्त त्यांच्या आईवडीन नाही आहे मुलं झाली नाही आहे आजींना लग्न न, न केल्यामुळे तिकडची कोणी नाती होती नाही आहे किंवा ह्यांचंही लग्न न केल्यामुळे बहीण एकटीच आहे आणि त्यांची पुण्यातली जी बहीण आहे त्यांच्याकडे काही दिवस राहिले पण शेवटी कितीही झालं तरी प्रत्येकाला प्रत्येकाची फॅमिली असते त्यामुळे आपण तिथे किती दिवस राहायचा असाही आपल्या मनात प्रश्न कुठेही उपलब्ध होतोच त्याचप्रमाणे मग त्यांनी वृद्धाश्रमाची शोधशोध करायला सुरुवात केली आणि त्यांना कुठे गेलं होतं बाबा तुम्ही वृंदावनमध्ये मथुरा तिथे गेले होते तिथे त्यांनी म्हणजे सगळं आध्यात्मिक वातावरण बघितलं आणि थोडंसं तिथलं आणि आपलं थोडंसं डिफरन्स आहे जे रुटीन आहे ते तर तिथे नेहमी म्हणजे पूजा अर्चा दिवसभर तेच असायचं पण थोडे दिवस ते राहिले पण शेवटी त्यांनाही असं वाटलं की कुठेतरी जाऊन स्टेबल व्हावं कायमस्वरूपी आपल्याला राहायची सोय मिळेल का ह्या उद्दिष्टाने त्यांनी आपल्या शांतीवनचं नाव सर्च केलं आणि शांतीवन वृद्धाश्रमामध्ये येऊन त्यांना आठ ते दहा दिवस झाले आणि त्यांना मी एक छोटीशी रूम दिली आहे की जेणेकरून तिथे दोन बेड आणि जेवण वगैरे त्यांना सगळं इथे मिळतं आणि सध्या तरी त्यांचं रुटीन असं छान चालू आहे कारण माझं काम आहे प्रत्येकासाठी मदतीला धावून जाणं आणि त्यामुळे बाबा इथे आपल्या कोण येत आहे जात आहे थोडंसं आश्रमात एंट्री घेणं वगैरे असं छोटंसं काम करतात बसल्या बसल्या बस आणि आजी किचनमध्ये थोडंफार लसूण सोलून देणं भाज्या निवडणं असं करतात की त्यांना जमेल तेवढं आणि व्हिडिओ मला हा व्हिडिओ करण्याचं एवढं एकच कारण आहे तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मी आजी आणि बाबांची पूर्ण माहिती सांगितली मूळगाव तुमचं अकोला आणि पुण्यामध्ये त्यांची बहीन रथी म्हणून पुण्यात आले मला सांगण्यासाठी एवढंच म्हणजे माझी सगळ्यांना रिक्वेस्ट असेल की आजचा हा ब्लॉग तुम्ही बघताय तर आजी आणि आजोबांना तुम्हाला जर दत्तक घेता आलं तर नक्की घ्या आजी आजोबांचा तुम्हाला काही खर्च करता आला त्यांचा दर महिना तुम्ही तोही करू शकता बाबा आणि आजींपर्यंत कारण वयवर्षी त्यांचं सत्तरच्या पुढे आहे मी तर त्यांना मदत करतीच आहे सांभाळती आहे पण समाजामध्ये असे खूप देणेकरी आहेत आणि खूप मदत करू शकतात हे मला माहीत तर योग्य ती मदत आजी आणि आजोबांपर्यंत पोहोचली पाहिजे तुम्हाला डायरेक्टली येऊन भेटायचं असेल किंवा त्यांचा फोन नंबर हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर शेअर करते आणि आत्ता सध्या ते शांतीबनमध्ये राहत आहे जे आपलं आश्रम आहे नांदेड सिटी कार्ले चौक कोठावळे कॉम्प्लेक्स जो डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस दिलेला आहे किंवा माझासुद्धा फोन नंबर आहे तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता त्याच्यानंतर मी बाबांचा नंबर पण मी शेअर करू शकते पण फुल फुलाची -फुला पाकळी तुमच्या मदतीने आणि माझ्या मदतीने त्यांचं एक आयुष्य जे काही पुढचं उर्वरित आहे ते सुखसमाधानाने जाऊ आणि आपण आजकाल अवस्था बघतो आहे वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे ह्याचं कारण एकच की फॅमिली असूनही त्या फॅमिलीचा आपल्याला आयुष्यात काही फायदा नाही आहे एखादी फॅमिली सेन्सिटिव्ह असते की ती त्यांच्या आईवडिलांना शेवटपर्यंत सम सांभाळते जोपासते आम्ही विला थनवाडीकर आणि मी बी ए बी एड शिकलेलो आहे आणि मी शिक्षक म्हणून मी बरेच वर्ष काम केलं परंतु कन परंतु कंटिन्युअस माझी सर्विस नसल्यामुळे मी मला पेन्शन तेवढी मिळू शकली नाही म्हणून मग मी खाजी खाजगी क्लासेस वगैरे चालवते कोरोनामध्ये क्लासेस बंद झाल्यामुळे मग मला जरा थोडा भवितव्याचा आणि खर्चाच्या उत्पन्नाचा वगैरे प्रश्न निर्माण झाल्यामुळे मग मी थोडा या आश्रमांचा शोध घेतला दरम्यान इथे काही दिवस पुण्याला नातेकांकडे आल्यानंतर मी वृंदावनला गेलो मथुरेला तिथल्या आश्रमामध्ये काही व्यवस्था आहे असं कळलं होतं तिथे गेल्यानंतर तिथे असं कळलं ती फक्त लेडीजलाच मिळू शकतं आहे त्यामुळे मग मी पुन्हा परत इकडे आलो इथे आल्यानंतर मला मोबाईलवर गुगलमध्ये जी शांतीबनची माहिती मिळाली इथे या अनिता ताईंनी मला यायला सांगितलं की भेटून घ्या आणि नंतर त्यांनी मला इथे ज मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या योग्य काही काम मिळालं तर मी जरूर केलं आहे कारण वयोमानाप्रथमप्रमाणे मला काही लेबरियस काम येणार नाही तर त्या म्हणाल्या तुम्ही या आणि राहा तर त्यानंतर मग मी इथे थोडंफार काम करतो आहे यानंतर आपल्याला इथे आपल्याला इथे जिथे काही कोणाला शक्य जर असेल तर आम्हाला मदत करा एवढंच आमचं आव्हान आहे बाकी काही नाही बाकी फार धन्यवाद बाकी अनिता त्यांचे आमचे धन्यवादच मानायला पाहिजे कारण त्यांनी फार मोठ्या मुलांनी आम्हाला इथे आश्रय दिलेला आहे बाकी तर फोन आल्यानंतर मी त्यांना कोणताही विलंब न करता या म्हटलं आल्यानंतर त्यांची माझी ओळख झाली आणि म्हणाले ताई तुमच्या इथे कोणतंही काम असलं तरी आम्हाला नक्की सांगा तर त्यांच्या एजकडे बघून किंवा त्यांच्याकडे बघून मी त्यांना कोणतंही जे खूप हेवी काम असेल असं नाही सांगू शकत आजींना फक्त म्हटलं किचनमध्ये जाऊन थोडंसं भाज्या निवडणं किंवा पोळ्या भाजणं किंवा थोडंसं क्लिनिंग एवढं बघितलं लक्ष दिलं की कोण काय करतं तरी खूप मला मदत होईल म्हणजे तुम्ही बसण्यापेक्षा रिकामा बसण्यापेक्षा असंही आपण आज या संस्थेतर्फे शंभरपेक्षा जास्त बेबरसला तू सांभाळतो त्यामुळे मला हे दोघं काही जड नाही आहेत पण त्यांनी स्वतःहून विचारलं की आम्ही काय काम करू शकतो किंवा मदत करू शकतो हा त्यांचं मोठेपण आहे आणि बाबांनी विचारलं तर मी त्यांना म्हटलं की काय होतं बरेचसे कुणी आपल्या सें आश्रमात येतं आणि वरती एंट्री करतं कोणाचे वाद असतात काही गोष्टी असतात तर म्हटलं तुम्ही फक्त इथे जेव्हा आपली ही एंट्री असते तर ह्या एंट्रीला इथून डायरेक्टली लोकं आतमध्ये येतात आणि वरती जातात तर मी बा बाबांना फक्त म्हटलं कि की बाबा तुम्ही अशा प्रकारे इथे कोण येत आहे आणि कोण जात आहे तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष देऊ शकता कोण येत आहे किंवा कोण जात आहे याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ शकता त्यांची एंट्री वगैरे करू शकता की कोणाकडे आलंय वगैरे आणि ते खूप त्यांचं काम प्रामाणिकपणे करत आहे एक तीन ते था चार दिवस झाले कारण दोन दिवस पहिलं त्यांनी आराम केला थोडंसं समजावून घेतलं तर आज आपण त्यांचीच थोडीशी माहिती ऐकूयात आणि पॉसिबल झालं त्यांची थोडीशी स्टोरी ऐकून तर तुम्ही नक्की त्यांच्यापर्यंत तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी मदत आपण करूयात त्यांना तर आपण बोलूयात बाबांशी आणि आजी आणि मला घरी म्हणजे मी एकटा असल्यामुळे अविवाहित असल्यामुळे आणि मला भवितव्याचा तसा थोडा प्रश्न निर्माण झाल्यामुळे मी फिरत आहे आश्रमाचा शोध घेत आहे त्या दृष्टीने जर कधी कोणाला आपल्याला थोडी मदत मिळू शकेल कुठून तर या अपेक्षेने मी या तुम आव्हान करतो आहे मी शोभा हंदवाळीकर कुलकर्णी आम्हाला अनिता ताईंनी त्यांच्या शांतीवन आश्रमामध्ये आश्रय दिला मी आणि माझे बंधू आम्ही दोघेही पाच सहा दिवसापूर्वी इथे राहायला आलो आणि मी माझ्या परीने होईल तेवढं किचनमध्ये थोडी मदत करते आणि व तिथं राहते आहे व्यवस्थित अगदी सगळी व्यवस्था आहे आणि त्या जा व्यवस्थित जातीने लक्ष देतात आमची विचारपूस चौकशी करतात आणि आल्या आल्यास त्यांनी आम्हाला इथे आश्रय दिला त्याच्यामुळे आम्ही खूप त्यांचे धन्यवाद करतो आणि मला तसे कोणीच नाही आहे आणि आता वयोमानाप्रमाणे काही विशेष काम पण होत नाही आहे तर माझ्याकडे बघून कोणी जर थोडीफार आपल्याला मदत करता येईल तर तशी करावी असं इच्छा आहे मनोम आणि आपण तशी मदत केल्यास आपले कायम ऋणी असेल धन्यवाद त्यांच्या पुढील आयुष्याचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे पण आत्ता सध्या त्यांना एक शेल्टर मिळालं आहे सारखं आणि ते छान आनंदाने इथे राहत आहे आता बघूया पुढे काय करायचं ते पण सध्या तरी ते सुखी आहेत काही अडचण नाही ना तुम्हाला <laughs> तर नक्कीच तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे काही मदतीची कारण याच्या आधीचे जे व्हिडिओ आपण शेअर केले होते तर आपल्याकडे ती कांचनताई म्हणून होती त्यांनाही खूप मदत झाली जे काही अगदी शौक म्हणजे मला असं म्हणता म्हणा माना, म्हणावं लागेल की आ, खूप मोठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे बरीच मोठी लिस्ट आहे आणि त्यांनी सुद्धा मदत केली त्यांच्या ऑपरेशनसाठी अजून ऑपरेशन झालेलं नाही आहे कारण त्यांची मनाची तयारी झाली नाही त्याच्यानंतर माझ्याकडे कुर्डेकर आजी होत्या त्यांनाही शूरवीर लोकांनी मदत केली पुढे येऊन आजींना पर्सनली तिथे येऊन सुद्धा मदत केली किंवा संस्थेला काही त्यांनी मदत केली आणि मग मी आजींना पुढे पैसे देऊ केले तर तुम्हालाही पॉसिबल असेल तर आजी आणि आजोबांना नक्की येऊन भेटा आणि तुमच्याकडनं काही मदत करता आली तर नक्की करा आणि हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम आजच्याजोबांना द्या आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचू द्या मला तर मिळालेच तुम्हालाही घ्या कारण त्या ब्लेसिंगमुळेच आपलं आयुष्य कुठेतरी सक्सेसफुल होतं आणि जितकं ब्लेसिंग घेता येईल तेवढे सगळ्यांनी नक्की ब्लेसिंग घ्या कारण हीच खूप मोठी ईश्वर सेवा आहे असं मी नक्की म्हणेल कारण या सेवेसारखी दुसरी कोणतीच सेवा नाही परमेश्वराची तर आपण रोजच सेवा करतो भक्ती करतो अर्चा करतो पूजा करतो पाठ करतो स्मरण करतो पण हे जी सेवा आहे माता पितांची ती सगळ्यात मोठी ईश्वर सेवा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे कारण गेले दहा वर्ष मी तीच सेवा करते आज परमेश्वराच्या कृपेने मी अगदी शून्यातनं विश्व निर्माण केलं होतं आणि आज माझे पाचशे अशी लोकं मी सांभाळती आहे समाजामध्ये की ज्यांना खूप गरज आहे तर नक्की आजीबाबांना भेटायला या बहीण भावांना आपण भरपूर प्रेम द्या आणि दत्तक योजनेबद्दल मी आत्ता सांगितलं तुम्हाला जर त्यांना काही मदत करायची असेल दत्तक म्हणून तुम्ही घेऊ शकता आणि अवश्य तुमचं प्रेम भरभरून द्या धन्यवाद